त्र्यंबकेश्वरवरून त्र्यंबकेश्वरवरून येताना मध्येच स्वामी मठ लागतं. परत पकड हात राज. स्वामी मठ आहे, स्वामींचं मठ आहे आणि भोजनालयाची पण व्यवस्था आहे.
मठ काय बांधलंय बघ ना.
सगळं शिर्डीसारखंच असं मस्त पंक्ती एका टायमाला बसतात. स्वामींचं मठ आहे.
आता बोल.
त्र्यंबकेश्वरला येताना मध्येच स्वामींचं मठ लागतं मध्ये. तर तिथे संध्याकाळचं जेवण सात ते साडेनऊ पर्यंत असतं.
हा, फुकट असत माझ्या.
हो, घेते सांगते. मठामध्ये छान मूर्ती दत्तगुरूंची आणि आई अनुसया माता जेवण वाढताना दत्तगुरूंना. स्वामी मठ, स्वामी मठ, स्वामी मठ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे आपलं त्र्यंबकेश्वरचं मोठं स्वामींचं मठ आहे.